आज आपण मायक्रोवेव्ह मधले पोहे करूया. आता मी आधी फोडणी करून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे चांगलं. नेहमीसारखी फोडणी करणार आहे. जिरे, हिंग आणि हळद. आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि मिरच्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. गॅस कमी केलेला आहे, तेल गरम जास्त झाल्यामुळे. आणि हा कांदा, हे सगळं मी आता त्याच्यात परतून घेणार आहे सगळं. ही फोडणी वेगळी करावी लागते ह्याच्यामध्ये. गॅस बंद केलेला आहे कारण कांदा त्यात परतला गेलेला आहे. आता हे भिजवलेले पोहे आहेत ते मी ह्याच्यामध्ये काढून घेते. हे मायक्रोवेव्हमधलं भांडं आहे, हे काढून घेते. त्याच्यामध्ये हे मी फ्रोझन मटार आहेत ते टाकून घेणार आहे त्याच्यात थोडे, आणि चवीपुरतं मीठ आणि साखर. साखर जेवढी हवे तुम्हाला चवीला तेवढी, आणि थोडी कोथिंबीर टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. आता हे सगळं आधी हलवून घ्यायचं. आता आपण ही जी फोडणी केलेली आहे ती ह्याच्यात सगळी ओतून घ्यायची. थोडंसं ह्याच्यात घालायचं म्हणजे हे पुसून निघतं सगळं तेल, त्यातलं काय असेल ते मीठ बीठ ते सगळंच त्याच्यात ह्याच्यात जाते. आता हे मी सगळं मिक्स करून घेतलं, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी आता मी मायक्रोवेव्ह चालू करणार आहे. मायक्रोवेव्ह चालू केलेला आहे. त्याच्यात मी हे अलगद नुसतं असं झाकण ठेवणार आहे आणि त्याच्यावरती आपण आधी काय करणार, मायक्रोवेव्ह चालू करून घेणार आहे. हे बघा, मायक्रोवेव्ह चालू झालेले आहे. आता आपण टायमर ठरवून घ्यायचा. टायमर सुरुवातीला दोन मिनिटाचा ठेवलेला आहे आणि आता स्टार्ट केलेला आहे. त्यानंतर थोडेसे हलवून घ्यायचे पोहे आणि परत मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे आहेत. मी एकदा हलवल्यानंतर एक मिनिटावरती ठेवलं होतं ते. आता आपले हे पोहे तयार झालेले आहेत. बघा किती छान वाफ येते.